हे पहा, आपण कालच शूट केलेला आहे व्हिडिओ नवव्या माळीलाच पैनगंगा नदी आणि एकविरा मंदिरचा, एकविरा देवीच्या मंदिराचा परिसर आणि देवीची मूर्ती आणि काही यात्रे यात्रेमधला ते व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. चला तर मग ते व्हिडिओ मी पूर्ण पुढे सोडत आहे, चला पहा. Hi YouTube family, Rani Dahiphale ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा, पैनगंगा हिवरा संगम नदी वाहते कशी पहा. खाली महादेवाचं मंदिर आहे. हे इथून पायऱ्या आहेत खाली जायचा मार्ग. हे पहा, इथं देवीचा होम पेटवला जातो. मग हे पहा, कासव आहे. हे आई एकविरा देवीच्या मंदिरातला आपला परिसर. हे पहा, आपली आई एकविरा देवीचं मंदिर पाहू शकता तुम्ही. हो हो घेतले घेतले. हे पहा, मनोकामना ज्योत आहे आणि आपल्या आई एकविराचं दर्शन पहा. आज आहे नववी माळ, उद्या आहे देवीच्या इथला होम. ते तुम्हाला होम दाखवला, तिथला होम पेटवते.
जाताना पायऱ्यांच्या वरी दर्शन घ्या.
हे पहा, अशी मस्तपैकी यात्रा भरली जाते.
मला ओळखल्यासारखं.